गेल्या एकशे वीस वर्षातील आजवरचे सर्व विक्रम मोडणार आहे, हा अंदाज हवामान शास्त्रज्ञांनी वर्तवला. यंदा अतिउष्णतेमुळे पाण्याचं बाष्पीभवन वेगानं होतंय, त्यामुळे तीव्र उन्हाचा त्रास लोकांना होत असल्याचं मत हवामान शास्त्रज्ञांनी व्यक्त केलंय. राज्यात अनेक भागांमध्ये पारा चाळीस अंशांच्या पुढे गेला असल्याचं देखील बघायला मिळतंय. मुंबईमध्ये सध्या तापमान कमी आहे, तरी देखील आजपासून ऊन वाढण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला. त्यामुळे पुढचे दोन ते तीन दिवस उन्हाचा तडाखा सहन करावा लागेल. मुंबईमध्ये सध्या कमाल तापमानामध्ये बत्तीस ते तेहतीस अंशांदरम्यान वाढ झाली आहे. मात्र वाढती आर्द्रता आणि दमट हवामान त्यामुळे उष्मा देखील अधिक जाणवतोय. अमरावतीमध्ये तापमान चव्वेचाळीस पूर्णांक चार अंशांवर पोहोचलं असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. दोन दिवस विदर्भामध्ये उष्णतेची लाट असेल. दुपारी बारा ते चार पर्यंत बाहेर निघणं टाळावं हे आवाहन आरोग्य विभागानं केलंय. विदर्भात उन्हामुळे आता जीव लाही लाही होण्याची वेळ आली आहे. विदर्भातील नागरिक होरपळून निघताय. राज्यामध्ये चंद्रपूर या ठिकाणी सर्वात जास्त म्हणजे कमाल चव्वेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. याशिवाय आता नागपूरमध्ये चव्वेचाळीस अंश तापमान नोंदवलंय. विदर्भातील सहा शहरांमध्ये तापमान चव्वेचाळीस अंशांवर पोहोचलं असल्याचं आपल्याला दिसतंय.